चांदन चमचम करतय ग नवरात्रीला, चांदन चमचम करतय ग चांदन रातीला. आली आली ग अंबाबाई नवरात्रीला. नजर नका ग लावू माझ्या आईला, नजर नका ग लावू माझ्या आईला. चांदन चमचम करतय ग, चांदन चमचम करतय ग चांदण्या रातीला. आली आली ग अंबाबाई नवरात्रीला. पानात पान केवड्याचं पान, पानात पान केवड्याचं पान, आई ग माझी हाय रूपवान, आई ग माझी हाय रूपवान. इंद्रधनुष्याला सात रंग, आईच्या लेकी आम्ही भजनात दंग, आईच्या लेकी आम्ही भजनात दंग. नारळाच्या आतामध्ये गोड गोड पाणी, नारळाच्या आतमध्ये गोड गोड पाणी, शंभू देवाची अर्धांगिनी, शंभू देवाची अर्धांगिनी. घराच्या अंगणी शोभते तुळस, घराच्या अंगणी शोभते तुळस, आई माझी भरवी मोत्याचा घास, आई माझी भरवी मोत्याचा घास. सुगंधी अत्तराला सुवास पार, सुगंधी अत्तराला सुवास, आई माझी दावी सुखाचे दिवस, आई माझी दाखवी सुखाचे दिवस. चांदन चमचम करतय ग, चांदन चमचम करतय ग चांदण्या रातीला. आली आली ग अंबाबाई नवरात्रीला, आली आली ग अंबाबाई नवरात्रीला. नजर नका ग लावू माझ्या आईला, नजर नका ग लावू माझ्या आईला. आली आली ग आली आई नवरात्रीला, आली आली ग आई नवरात्रीला. माझे नाव सौ Pramila Ravindra Brahmankar. रंगात शोभून दिसते आजी आणि नात, पिवळ्या रंगात शोभून दिसते आजी आणि नात. दोघी कशा टिपऱ्या खेळण्यात दंग झाल्या, टिपऱ्या खेळण्यात दंग झाल्या टिपऱ्या.